नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाटा आणि पनीरची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी दोन बटाटे कापून घेतलेले आहेत, पनीर घेतलेलं आहे आणि टोमॅटोची पेस्ट. आणि जी ही पेस्ट आहे आता जी बनवते मी ते आपली सुहाना बटर पनीर मसाला आहे. त्याच्यामध्ये दूध घालून आपल्याला त्याची छान पेस्ट बनवायची आहे. याच्यामध्ये कांद्याचा मी वापर केलेला नाही. इथे आपली कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झालं की जिरं मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी पण आपल्याला छान फुलून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जी टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती घालायची. जॉबवरून आल्यावरती झटपट जर काय बनवायचं असेल एखादी भाजी चांगली तर तुम्ही ऑप्शन म्हणून ही भाजी बनवू शकता. आता ह्या पेस्टमध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे. ते पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे बटाटे घेतलेत ते शिजण्यासाठी आपल्याला ह्या पेस्टमध्येच बटाटे घालायचे आहेत. इथे बघू शकता अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे पेस्टमध्ये बटाटे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. जसं की आता मी याच्यामध्ये थोडी हळद घातलेली आहे, गरम मसाला आहे आणि जो आपला साठवणीचा मसाला असतो तो कमी प्रमाणातच घालायचा, कारण त्या बटर बटर मस मसाला असतो त्याच्यामध्ये सगळे मसाले असतात, म्हणून थोडे मसाले आपण आपल्या अंदाजाने घालायचे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. ह्या वाफेमध्ये आपला बटाटा इथे बघू शकता फिफ्टी पर्सेंट बटाटा छान शिजलेला आहे. हे बघा, इथे बटाटा पण छान शिजला आहे. पनीर लास्टलाच घालायचं आहे. इथे बटाटा पण आपला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण पेस्ट करून घेतले ती घालायची. त्याच्यामध्ये तुम्ही पाणी घालून तुम्हाला भाजी जितकी पातळ पाहिजे किंवा मग घट्ट पाहिजे ह्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. मी याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा तीन ते चार मिनटं वाफवून घेतलेलं आहे. चार मिनटं झाली आहेत. इथे बघू शकता आपल्या भाजीला छान तरी पण आलेले आहे आणि बटाटा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. पूर्ण बटाटा इथे शिजला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. इथे मी थोडी कसुरी मेथी मेथी घातलेली आहे. जर तुम्ही कोथिंबीर घातलात तरीही चालेल. आता कसुरी मेथी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पनीर घालायचं आहे. पनीर घालून आपल्याला एखादा मिनटं फक्त वाफवून घ्यायची आहे ही भाजी, कारण पनीर शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर भाजी आपली झटपट होते. भारी भारी दहा मिनटामध्ये ही भाजी होऊन जाईल. तुम्ही कंटाळून आला असेल किंवा छान असं आपल्याला काहीतरी खायचं आहे चमचमीत, तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा.
ते झाकण ठेवून मी दोन मिनटं वाफवून घेतले पुन्हा. इथे बघू शकता आपली भाजी रेस्टॉरंट स्टाईल दिसत आहे. तुम्ही ही चपातीसोबत खा किंवा भाकरीसोबत, खूप छान होते चवीला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.